आत्ताच नुकताच तुम्हाला निलेश भाऊनी दिला. त्याचप्रमाणे या ठिकाणी निलेश भाऊने परिचय दिला, पण निलेश भाऊ सुद्धा कुसूर गणातून उमेदवार आहे. त्यामुळे आपल्याकडे जे कोणी असतील नातेवाईक त्या सगळ्यांच्याकडनं कशी मदत होईल असा अट्टहास आपण सर्वांनी करावा अशी विनंती एका ताईची तुमच्याकडे आहे. या ठिकाणी वास्तविक इतके कार्यकर्ते वरती आहेत, आशिष भाऊपासून सगळे म्हणतील, निलेश म्हणेल की शंकर भाऊ म्हणेल, कोणाकोणाचं नाव घेऊ, सुनीताताई, त्याचप्रमाणे सायली. अगं सायली, तुझ्याबद्दल काय सांगायचं? गांजळेंच्या गावामध्ये चक्क त्या आदिवासी परिसरामध्ये एका महिलेने तुझं गाणं गायलं माझ्यावरचं, आणि मी पाहतच राहिली. इतकं मनापासून तिने पाठांतर केलेलं होतं, म्हणजे गाडी जाते ना त्याच्यावरून ते गाणं इतकं सुरेख, महिलाही सुरेख, तुझं गाणंही सुरेख, तिथे कौतुक झालं. या ठिकाणी सावरगाव आणि सावरगावच्या वाड्या माझ्यासाठी नवीन नाही, हे माझं कुटुंब आहे आणि हे कुटुंब गेली 2002 पासून माझ्या पाठीशी आहे. पाठीशी अशाने आहे की भगवान शेठनी सांगितलं की आमची ताई इकडे जन्माला आली आणि ते तिचं कमनशिबी ठरलं. मी तर एकच विचार करते की मी कमनशिबी नाही आहे. जी महिला 16ला जाणार होती, जाता म्हणजे उद्धव ठाकरेंना डॉक्टरनी सांगितलं, फोर्टीजला होती मी मुंबईला हॉस्पिटलमध्ये, की फक्त 5 तास डॉक्टर म्हणाले. त्यावेळी खरोखरच जी परिस्थिती मांडली तशीच परिस्थिती होती. माझ्या गावातली लोक सगळी वैष्णवधामची कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. जशी रामदास महाराज मनसुखांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि माझं माहेर आरवी आहे, आरवी गुंजावाडी, मी गावड्यांची कन्या आहे, मी शेळक्यांची नात आहे. आणि म्हणून याच पट्ट्यात माझं सासर, माहेर, आजोळ सगळं काही आहे. ही संतांची भूमी आहे, ही महंतांची भूमी आहे, ही संस्काराला जपणारी भूमी आहे, इथं धर्माला जागणारी भूमी आहे. आणि म्हणून पूर्व पट्ट्यावाल्यांनी आजपर्यंत राजकारण केलं आणि त्यांनी कधीच इकडचा पश्चिम पट्ट्यातला आमदार होऊ दिला नाही. कर्तबगारी किती दाखवायची, किती वेळा सिद्ध करायचं? अग्निपरीक्षा फक्त आम्हीच द्यायच्या, आम्ही तो विडाच उचललाय का? महिला म्हणून जन्माला येणं गुन्हा आहे का? पण मला तर असं वाटतं की मी या संत महंतांच्या भूमीत जन्माला आली. अक्षरशः तुम्ही गावडे म्हटलं की आरवी करून जाताना तिथे मठ आहे, जो मोनानंद गिरींसाठी गावडे कंपनीने तिथे, म्हणजे माझे चुलते काके सगळे तिथे असतात. मग ह्या अशा भूमीमध्ये जन्म झालाय त्याचा सार्थ अभिमान आहे आणि सार्थ अभिमान आहे तो भरून काढायचा आहे. मी खूप कष्ट केले, 184 गावं सांभाळली.
एकही गाव, वाडी, वस्ती नाही की जिथे माझा बोर्ड लागला नाही. आता बोर्ड ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल ना जुन्नर तालुक्याचा, त्यावेळेला आशाताईचं नाव लिहिल्याशिवाय परिपूर्ण होणार नाही. त्यांना ते लिहावंच लागेल. जसं या ठिकाणी भगवानजी म्हणाले की आपण म्हणतो जर जिजाऊ नसत्या आणि जिजाऊंनी ठरवलं नसतं तर स्वराज्याचं तोरण बांधणारा सुपुत्र, राजांचा राजा, जगाचा राजा म्हणजे शिवछत्रपती जन्माला घालणं आणि त्यांच्याकडनं स्वराज्याचं तोरण बांधून घेणं इतकं सोपं नव्हतं, बरोबर म्हणून. त्याचबरोबर या ठिकाणी सावित्रीबाई फुले त्या जर नसत्या तर कोणी हा माईक आपल्या हातात दिला नसता, आपण शिकलो नसतो, कवाडं उघडली नसती. नवऱ्याने साथ दिली, ज्योतिराव फुल्यांनी सांगितलं की तुला महिलांचा उद्धार करायचा आहे, त्यांना पुढे न्यायचं आहे, त्यांना शिक्षणाची कवाडं उघडून द्यायची आहेत. रोज लोक रोज पाठी लागायची, रोज त्या निघाल्या की त्यांच्यावर चिखलफेक, त्यांच्यावर त्या ठिकाणी असणारं शेणफेक, रोज त्या बगल्यामध्ये एक साडी घेऊन जायच्या आणि तिथे गेल्या की घालायच्या, पण त्यांनी जिद्द नाही सोडली, त्यांनी जिद्द सोडली नाही आणि म्हणून आपण इथे उभे आहोत, त्यांच्यामुळे आपण इथे उभे आहोत. आम्ही नाही तेवढं मोठं बनू शकत, पण त्यांची धूळ, त्यांच्या पायाच्या धुळी इतकं तरी प्रयत्न आम्ही केले पाहिजेत असं माझ्यासारख्या कन्येला वाटतं आणि म्हणून मी तो प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सांगू इच्छिते, राजू माझा हळवा आहे जरा, आताच मला म्हणत होता, नाना का लोकप्रतिनिधी घसरला, त्यांना घसायची सवयच आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्याला घसायची सवयच आहे, तो घसरल्याशिवाय राहू शकत नाही. एक पतिव्रता कशी असते की संजू भाऊची आई जिने 2.5 महिन्याचं बाळ पोटात असताना नवरा गेल्यावर काय धाडस दाखवलं असेल, कोणी करू शकतं का? त्यामुळे कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मी काय करू शकते हे सिद्ध करण्याचं काम मी केलं. त्या लेकराला सुद्धा या ठिकाणी ज्या पद्धतीने तिने वाढवलं, मोठं केलं, समाजामध्ये आणलं. अक्षरशः तुम्ही बघा, सत्यवान भाऊची परिस्थिती बघा, त्या ठिकाणी माऊलीची परिस्थिती बघा, सतत दुसऱ्यासाठी धावून जाणारे ही अशी लोक जन्माला आल्यानंतर आणि जेव्हा ते इतिहास घडवतात, मला त्याचा सार्थ अभिमान आहे. तुम्हाला मी सांगते की जेवढे कष्ट केले, 24 वर्ष मी कष्ट करते, not a joke, हा जोक नाही आहे. जशी खटल्याच्या घरात रात्रंदिवस बाई राबते पण तिच्याकडे कोणी लक्ष देत नाही, करते करते, तिला पोटाला मिळतंय नाही मिळतंय कधी बघत नाही, पण ती कधी आवाज करत नाही, कधी तोंडातून ऊब काढत नाही, ती लेकरांना मोठं होताना बघते, कुटुंब चांगलं चाललं बघतं, हेच माझं स्वप्न आहे. आणि म्हणून आता मी निर्णय घेतलेला आहे, निर्णय घेतलाय की निवडणूक लढायची नाही 5 वर्षाने, परंतु जे माझा कोपरे कापरे भरायचे राहिलेत माझ्या मतदारसंघातले, ज्या मतदारसंघाने मला मोठं केलं, ज्या मतदारसंघाने माझ्या डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला, ज्या मतदारसंघाने मला परत आणलं, त्या मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास आहे. आणि त्याच्यासाठी ही लेकरं माझ्याबरोबर निवडून आली पाहिजे, कारण ते आता पळतील, ते पळतील, ते दोघेही जुन्नरमध्ये आहेत, ते तुमच्या प्रत्येक हाकेला हा साथ देतील. जे काही करायचंय ते मी करेन, कारण गल्लीपासून दिल्लीमध्ये सरकार आहे आमचं, आमच्यासाठी काहीच कठीण नाही. आणि ताईचा मान रुतबा कसा आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात नाही, दिल्लीत जा, गुजरातला जा, कुठेही जा, तुम्हाला तो पाहायला मिळेल. या ठिकाणी भुकणारे खूप असतात हो. हाती चले अपनी चाल, कुत्ते भोके 100,000, परवा करायची नसती. आणि मेला तरी हत्ती वजनात असतो, तो कमी पडत नसतो, त्यामुळे त्याचा नाद करायचा नसतो. चौताळलेली वाघीण आपण म्हणतो ना, चौताळली आणि नागिन, तिच्या नादाला कधी लागायचं नसतं. मग काय होईल ते प्रत्येकाने विचार करायचा बोलायच्या आधी. आलं का लक्षात? आणि करणार नसतील तर एक तर बघितलं तुम्ही, त्याला संधी दिली, आपण निवडून दिलं, काय आपल्याला वाटलं चांगला माणूस दिसतोय, कमी बोलणार आहे, चांगलं काम करेल. काय केलं हो 5 वर्षात? त्याने काय दिवे लावले इथे? माझा मतदारसंघ नसताना सुद्धा या लेकराने सांगितलं, गरीबाचं लेकरू आहे, सरपंच झाला, लोकनियुक्त झाला, पहिला सदस्य होता, तर त्याने सांगायचं. आणि जसं मी सगळ्यांचं ऐकते, शेणकऱ्यांचं सगळ्यांचं, तसं मी त्याचंही ऐकायचं, कारण गावासाठी करतोय, गावासाठी म्हणतोय, महिलांसाठी विचार करतोय. आरोग्य केंद्रामध्ये गेलं तर तिथे काही कमी पडलं तर सत्यवान भाऊचा फोन येणार, त्याचा फोन येणार, लगेच आपण त्या सुधारणा करून द्यायच्या. मी कधी माझा हा परिसर सोडला नाही, इथलं काम कमी केलं नाही. तुम्ही आज NLला गेलात तर डिलिव्हरी रूम बघितली तर तुमचं डोकं आणखीन बंद पडेल. तसंच त्याला सुद्धा वाटतं, जसं NLच्या सरपंचाला वाटतं तसं त्याला सुद्धा वाटतं. आज तुमची इमारत बघा, G+2 आहे, म्हणजे आज 3-3 माळ्याची तुमच्या ग्रामपंचायतीची इमारत उभी राहते आहे, शाळा उभी राहते आहे. या ठिकाणी सेक्शन मशीन कुठेच नाही आहे छोट्या गावांमध्ये, त्याने माझ्या पाठी लागून लागून आणली आहे. मग ही अशी लेकरं जेव्हा कामाला सुरुवात करतील, माझ्या महिलांना कधीच काही कमी पडणार नाही, शेतकऱ्यांना कमी पडणार नाही. आणि म्हणून ज्याला संधी दिली त्याने मातेड करून टाकला. 5 वर्ष त्यांना दरोडे घालायचे जमले, आतमध्ये जायचं जमलं, परंतु ज्या जनतेने न्याय दिला, ज्या जनतेने आशीर्वाद दिला, त्यांच्यासाठी काहीतरी आपण विधायक करावं असं वाटलं नाही.
इथे मला सांगितलं शेणकरांनी, कारण आपण सतत आंदोलन घेतोय, या 9 गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. होय, सुटला पाहिजे. विहिरीत असेल तर पोऱ्यात येईल, विहिरीत असेल तर पोऱ्यात येईल ना. ते विहिरीत पहिलं आणायला पाहिजे ना. 10-10 वर्ष ज्यांना संध्या दिल्या, आणलं का हो त्यांनी? आणलं का? पण तुमची ताई आणणार. सत्ता आहे ना, मुख्यमंत्री राज्याचे देवाभाऊ फडणवीस आहेत ना, लाडक्या बहिणींचा भाऊ. आम्ही त्यांना सांगणार का काही करा, पण आमचे हे 9 गावं आणि आणे पठार यांचा पाण्याचा प्रश्न सोडवून द्या. आणि दिल्लीत सुद्धा सरकार आहे आणि म्हणून हा प्रश्न सुटू शकतो. त्याच्यासाठी आग पोटात लागते, विजन लागतं, प्लॅनिंग लागतं, वेळ द्यावा लागतो, तो दिला पाहिजे. माझ्यासोबत सगळे आहेत, म्हणजे मी निश्चितपणाने हा प्रश्न तडीस नेणार आहे. परंतु वाईट एकाच गोष्टीचं होतं, पैसा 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 सांगतायत. मी ज्या घरात राहायला इथे आली, तुम्ही जेव्हा मला आशीर्वाद दिला त्याच घरात आहे, काही एक बदल झालेला नाही. कारण मी लुटायच्या मागे लागली नाही. इथे तर गावच्या जमिनी लुटतात, काय चाललंय? गावची पड आहे, ते पण लुटायचं. या असले घाणेरडे कारनामे करणाऱ्या लोकांना दारात सुद्धा उभं केलं नाही पाहिजे. त्यांच्या पाठीमागे दुसरी पिढी पण त्यांची तेच करते. तुम्हाला वाचवलं एकदा या आशाताईंनी, तुम्हाला आणलंय, आतून बाहेर काढलंय. आमच्या ॲडव्होकेट मॅडमनी सुद्धा त्या रात्रीला झोपली नाही, ती होती साथ द्यायला, ती होती तिथे मदतीला पवईला. अजूनही सगळे जिवंत आहे, कोणी गेलेलं नाही. माझं डोकं फिरलं ना तर सगळ्यांना लाईनीत उभं करेल इथे. आणि ते सांगते तुम्हाला का आम्ही किती त्रास काढलाय, आणि तरी सुद्धा यांच्या शिरजोरी ही खपवून घेतली जाणार नाही. जनता तर अजिबात खपवून घेणार नाही. मायबाप जनता आहे. घरी बसलं आज 4 दिवस धाबे देतील, 4 दिवस बाटल्या देतील, 4 दिवसांनी काय आपली चूल आपल्यालाच पेटवायची आहे ना, तर हे येणार आहेत पेटवायला. येणार आहेत का? आपल्याला परत आपले कष्ट करायचे आहेत. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकच विचार करायचा आहे, दुसरा बाबा सगळा मलाच पाहिजे. का बरं निलेश माझ्याकडे आला? का आला? का यावं लागलं? आईला सोडून लेकरू जातं का कधी? मग तुम्ही कायम त्याचा वापर केला, कायम 20 वर्ष वापरलं. आणि आता पण म्हणे तू थांब, जिल्हा परिषद मलाच, बाजार समिती मलाच, ग्रामपंचायत मलाच, देवस्थान सुद्धा सोडलं नाही. खंडोबाचं देवस्थान आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळ्याचा नाद करावा पण देवाचा नाद करू नये. बेटा.
त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांनी डोळे झाकलेले असले तो वरचा जागा आहे, तो पाहत असतो. आम्ही गरीब असलो तरी स्वाभिमानी आहोत. आमच्या खात्यावर नाही 200 कोटी, 250 कोटी, लाखातच बोलू आम्ही. एवढी 24 वर्ष इथे आणि मुंबईमध्ये 13 वर्ष काढली, पण नाद केला नाही पैशाचा, लेकरं चांगली घडवली. आणि म्हणून ही संपत्ती असते, लेकरं चांगली होणं आणि त्यांनी देता बनणं, देणारा दातृत्व बनणं, त्यांना घडवण्याचं काम आपण करतोय. या ठिकाणी आपण सर्वजण तब्बल 2 तासापेक्षा जास्त माझी वाट पाहत बसला, पण मी आली आहे. मी तुमची माफी मागते, पण मी आली आहे आणि आली आहे पाचव्यांदा मरणाच्या दारातून. ते तुम्ही मला विजयी करणार या विश्वासावर आली आहे. करणार ना सगळे? आता मी सांगते म्हणून एकदा सगळ्यांनी हात वर करून मला आशीर्वाद द्या, जेणेकरून मला विश्वास बसेल की आशा तू आली आहेस, तू सर्वांच्या मनातली आशा, दिशा देणारी आशा, आणि म्हणून तुला हे करावंच लागेल, त्याशिवाय तुला मरण नाही. तू कर, तू वर्षात कर, 4 वर्षात कर, 5 वर्षात कर, आणि मग गेली तर चालेल, पण पाणी पाजूनच गेली पाहिजे, पाणी शेतकऱ्यांना मिळालंच पाहिजे, हा ध्यास घेऊन कर. आणि निश्चितपणाने जसं आहे की आपल्याला जे मिळवायचं आहे, जे आपलं धैर्य आहे, धोरण आहे, उद्देश आहे. बघा, आपल्याला उपवास असतं की कोणी कोणी चिडवतं घरातलं, अरे खा, तुला भूक लागली असेल का? आपण म्हणतो नको, उपवास आहे, नको, वाटतं खूप, पण आपण हात नाही लावत. महिला तर कधी चुकून सुद्धा व्रत वकल्य केलं तर ते परिपूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून हा वसा आणि वारसा तुमच्याकडनं मी घेते आहे. माझा शब्द आहे शंकरजी, निवडणुका झाल्या की आपल्याला कामाला लागायचंय. कुठूनही द्या, टिंब्यातून आणून द्या. आम्ही काय म्हणलं, विहिरीत आहे तर पोऱ्यात येणार आहे, किंवा या धरणातून द्या, आम्हाला काय फरक पडतोय? आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, तो आमचा मूलभूत अधिकार आहे. सगळ्या तालुक्यात 5-5 धरणं आहेत, 5 जिल्ह्यांना पाणी जात आहे आणि आम्ही उपाशी राहतोय. बाहेर उपाशी आहे, आम्ही उपाशी आहे. आणि म्हणून 184 गावं बंद, आता फक्त 26च गावं, त्यांचाच विकास. नारायणगावकर म्हणत होते, बिचारे इकडे प्रचाराला पण येतात की ताई तुम्ही इकडेच लढा. आणि म्हटलं लोकांच्या घरावर सोन्याची कौलं टाकायची तरी किती, कुठपर्यंत? आता मला माझ्या घरात जाऊ द्या. मला गावाकडची आई बहीण कोणी आलं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिची चुळबुळ सुरू होते. बाबा आले तरी काय झालं, काही करमत नाही का? नाही नाही, गेलं पाहिजे, आता गेलं पाहिजे. लगेच सुरुवात होते की नाही, बाई माझ्या घरात जाऊ दे, आली 2 दिवस राहिले का नाही, मग आता मला जाऊ दे. तसं मी सांगितलं, खूप झालं, खूप केलं, तुम्हाला दयामया नाही, की जरा पण कदर नाही, तर मग माझ्या घरात बरी ना, मी माझ्या घरचा विकास करीन, रोज तुपाशी खाऊ घालीन. आणि होय, ते तुम्ही सगळेजण पाहाल, तुम्ही साक्षीदार असणार का ही बोललेली ताई, तुमची ताई, तुमच्यासाठी आशा ताई हे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज सगळ्या सावरगावकरांना माझ्याकडून हा शब्द आहे, सगळी कामं होतील. जसं इथे ग्रामीण रुग्णालय चाललंय, जसं रस्ते चालले, कॉन्क्रिटीकरण चाललंय, शाळा चाललंय, आणि त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे बंधारे सुद्धा या ठिकाणी आपण उभे केले. का केले? पाण्याचा प्रश्न सोडवता यावा म्हणून आपण हे बंधारे उभे केले. का तर पाण्याचा प्रश्न माझ्या धर्तीवर मी किती कसा सोडवू शकते? कैलास मनसुख नाही आहेत आता, पण कैलास मनसुखांना आणि ह्यांना काय आपण शंकर बरोबर ना, आपण त्यांना पाठवून पाठवून अधिकाऱ्यांकडनं बंधारे उभे केले. म्हणजे पाणी कुठून तरी मिळवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका. पण आता खरोखरच नऊ गावचा प्रश्न सोडवायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पळायचं आहे. त्याच्यासोबत रस्ते, जे रस्ते शेतकऱ्यांचे आहेत ते जसे आम्ही नारायणगाव वारुवाडी मतदारसंघामध्ये इतर ठिकाणी 40-40 वर्षाचे प्रश्न सोडवले, तसं या परिसरात जाळं विणायचं आहे. कुंभमेळा येतोय, या ठिकाणी आपण तीर्थक्षेत्रांमध्ये बरीचशी निमदरी घेतलंय, वडज आहे, परिसर आहे, तर त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला निधी आणता येईल. आणि पर्यटन म्हणून आपण जादाचा निधी आणू शकतो, काम करू शकतो, चालना देऊ शकतो. याच्यासाठी ताईला आणि ह्या दोघांना म्हणजे कुसूर गणामध्ये तुमचे जेवढे ओळखीचे असतील त्यांना सांगा, आणि इकडे सावरगाव गणामध्ये भाऊला प्रचंड बहुमताने आपण मला आणि ह्या दोघांना निवडून द्याल अशी मी अपेक्षेपेक्षा जास्त काम, चांगलं काम उभं करण्याचं काम, या ठिकाणी विकास करण्याचं काम मी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.